तर हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये पुन्हा आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं मी ब्लाऊज शिवायला बसले होते. इथं आतल्या बाजूला जिथं डबी असते तर तिथं माझा दोरा अडकलेला आहे बघा अचानक, आणि मशीन खूप आवाज करत आहे. तर मी थोडक्यात कोणती ट्रिक वापरणार आहे की जेणेकरून आपला जो मशीनचा दोरा आहे तो आपण मशीन न खोलता, जास्त खोलाखोली न करता आपल्याला पटकन अगदी एकाच मिनिटात आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. पटकन जेव्हा दोरा अडकलेला असतो तर त्याच वेळेस आपण तो काढून टाकला पाहिजे बघा, कारण तिथं ऑइल असतं मशीनमध्ये आणि तो दोरा तिथं चिटकून राहतो, तो निघून जात नाही, मग आपल्यालाच काढावा लागतो. तर आता मी पटकन सुंदर अशी मी ट्रिक सांगणार आहे. आता पहिल्यांदा आपण हे जे बॉबिनचं हे गार्ड आहे तर ते काढून घेऊयात बाजूला. हे बाजून घेत बाजूला घेतल्यावर मी तुम्हाला जवळून दाखवते, थांबा. तर हा भाग तुम्हाला क्लिअर दिसत असेल बघा, इथं आपला दोरा जो असतो तर तो अडकलेला असला की आपली मशीन जड जाते. तर आता थोडक्यात कसा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे ते मी तुम्हाला दाखवते, पण त्याआधी आपली जी सुई आहे तर ती आपण वरती घ्यायची आहे, जी दाब आहे तो पण आपण वरती घेऊन ठेवायचा आहे बघा. आणि मशीनचा जो दोरा आहे तर तो पण काढून ठेवायचा आहे, कारण आपण जेव्हा मश सुई खाली वरती करतो, चाक फिरवतो, त्यावेळेस दोरा इथं आणखी खाली अडकून बसू शकतो. तर त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला ते सेटिंग करायचं आहे. मी हा बॉबिन मी काढून घेतलेला आहे बाहेर आणि हा आहे बॉबिनचा दोरा, तर मी तोपर्यंत बाजूला ठेवून टाकते बघा. आणि ही जी केस आहे इथं तुम्हाला दिसत असेल तर इथं घाण आपली अडकली की जड जाते. आता मी मशीन फिरवून बघत आहे तर मला थोडं कच कच असा आवाज येत आहे आणि फिरवताना पण थोडं लोड असं वाटत आहे. एकदम सॉफ्टली हे जे शटल आहे ते फिरत नाही आहे बघा. एकदम मस्त अशी ट्रिक वापरायची आहे. आपण नेहमी आणि काढायला बघतो बघा, घाण जर तर त्यामध्ये अडकली असेल तर ती निघत नाही. तर त्यावेळेस आपल्याला काय करावं लागतं, हे जे पूर्ण केस आहे इथं बघा, इथं एक इथं आणि या बाजूला इथं पण एक स्क्रू असतो. मग हे दोन स्क्रू काढल्यानंतर आपल्याला ही पूर्ण केस बाहेर काढता येते. पण यामध्ये जर आपलं जवळजवळ पाच ते दहा मिनिटं निघून जातात बघा, म्हणजे आपलं शिवण बाजूला राहतं आणि हे आपण स्वच्छ करायला बसतो. तर अशा गडबडीच्या वेळेस जेव्हा आपण साफसफाई करू शकत नाही, आपल्याला पटकन शिवण पुढं कंटिन्यू करायचं असतं, तर त्यावेळेस मस्त अशी ट्रिक सांगणार आहे. आपली ही जी पिन आहे बघा, safety pin एकदम सिंपल आहे आणि थोडेसे मोठ्या साईजची आहे बघा, जास्त मोठी नाही आहे, मीडियम साईजची. तर याचाच उपयोग करून आपण मस्त असं इथं जे घाण अडकलेले आहे तर एक ती दोनच मिनिटात मी तुम्हाला काढून दाखवते कशी काढायची. तर मी पिन ओपन केलेली आहे बघा, अशा पद्धतीनं एलमध्ये पिन करून घ्यायचे आहे. छान एलमध्ये मी पिन ओपन करून घेतलेली आहे आणि आता आपण कशी घाण काढायची मी ती तुम्हाला दाखवते. तर या टोकाचा उपयोग करून, पिण्याच्या या टोकाचा उपयोग करून फक्त चाक आपल्याला फिरवून जिथं आपली पिन घा-, घालता येईल. तर तिथून घालून पिन अशी घालायची आहे आणि अशी घाण ओढून इथं बघा ओपन हे सोडलेलं आहे, म्हणजे इथून असं अशी पिन फिरवून आपण इथून बाहेर घाण काढू शकतो. तर जिथं शटल आतल्या बाजूला असत असतं तर इथं थोडीशी पिन जा-, जायला जागा तुम्हाला दिसत असेल. मी आता पिन घातलेली आहे बघा इथं. तर थोडंसं आपल्याला जाणवतं की तिथं घाण आहे, पिनला थोडंसं चिकट चिकट लागतं किंवा काहीतरी अडकलंय असं जाणवतं, तर ती आपण ओढून बाहेर काढायची आहे. तर आता तुम्हाला इथं दिसत असेल बघा, बघा अशा पद्धतीनं बारीक एकदम आपला जो कपड्याचा कपड्याची जी घाण असते तर ती छोटी छोटी मी तुम्हाला दाखवते हातामध्ये काढून. तर बघा बघा एवढे छोटे छोटे धागे तिथं जाऊन अडकतात आणि आपली मशीनला लोड करू शकतो. बघा भाग आहे बघा, याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण हा भाग इकडच्या बाजूला करायचा आणि मग आपण तिथं पिन घालायची. असं करून दोन्ही राऊंड जे आहेत हापाप करून ते आपल्याला पिन फिरवून घ्यायचे. तरी पिन आपण जसं फिरवून खालीपर्यंत आणू तसं ते शटल पण आपण फिरवायचं आहे, म्हणजे आपली पिन अडकणार नाही बघा. आणि जी घाण आहे ती वरून खालीपर्यंत येईल. आता थोडीशी थोडीशी नकळत असे थोडंसं धागेदोरे निघलेले आहेत, एकूण स्वच्छ झालेले आहे. आणखी तिथून खालून घालता येत नसेल तर तुम्ही इथं सुईच्या ठिकाणी थोडं घालू शकता, म्हणजे ते तिथं आपोआप जातं बघा. तर मी थोडं घालून घेतलेलं आहे आणि मशीन पटपट चालवून घेतलेली आहे. तर इथं बघा आपल्या मशीनला इथं ऑइल करण्याबरोबरच आपण जे मशीनचे आणखी ऑइलचे जे पॉईंट आहेत, आता इथं ऑइल म्हणून लिहिलेलं आहे तुम्हाला दिसत असेल, तर त्या ऑइलच्या पॉईंटमध्येही आपल्याला ऑइल घालून घ्यायचं आहे. अशा वेळेस जेव्हा आपल्याला मशीनचा थोडा कटकट असा आवाज येत असेल तर त्यावेळेस म्हणजे तो आवाज कमी होईल. आणि आपला आता धागा सुद्धा आपण काढून टाकलेला आहे आणि ऑइलिंग सुद्धा मी मशीनला केलेला आहे. तर थोडीशी लूज मशीन तशीच आपण फिरवून पण घ्यायची आहे, पण ते आपल्या कपड्यावरती येऊ नये. नवीन कपडे असतात कस्टमरचे आणि त्यासाठी थोडंसं पुसून घ्यायचं आहे बघा इकडं तिकडं जर पडलं असेल तर. आणि आता मी तुम्हाला टिप मारून दाखवते. थोडासा मशीनमध्ये तुम्हाला आवाजाचा फरक तुम्हाला जाणवेल, पण मला जास्त थोडंसं लूज असं मशीन वाटतंय बघा मगाच्यापेक्षा. तर बघा आवाजामध्ये फरक तुम्हाला जाणवत असेल, थोडासा कचकच कटकट असा जो आवाज येत होता तर तो पाक कमी आलेला आहे.
आणि मला थोडं सॉफ्ट असं वाटतंय बघा शिवताना, जास्त लोड घेते मशीन, मोटर लोड घेत आहे असं वाटत नाहीये. तर आजची ही टाचणीची जी ट्रिक आपण वापरली तर ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. ही ट्रिक आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन ट्रिकसोबत, तोपर्यंत thank you.